इथे येतात फिरून जातात. म्हणून माझ्या मित्राने एक कविता लिहिली ती मी वाचतोय. कोणी महाराष्ट्रातल्या गल्लीतून आलाय कोणी दिल्लीतून आलाय आमचे वसई आमच्यासाठी पॉलिटिकल टुरिझम झालाय. मोठे मोठे तोफे येतात हेलिकॉप्टर लँड होतात बुक झाली मोठी हॉटेल भरलेल्या बागा इकडे तिकडे नेत आहेत. प्रसिद्धीसाठी यांची जीभ घसरते मतांसाठी दर्जाही पडलाय. कर्तृत्वाची चर्चा नाही जाती धर्माचा खेळ मांडलाय. बस झालं बस झालं. आता गुंडाळा तुमचा पॉलिटिकल टुरिझम. आमचा गाव ही आमची माती आमचा कार्यकर्ता आमची नाती. आमचे प्रश्न आमच्या अडचणी कोण सोडवणार आम्ही जाणतो. आमच्या हक्काच्या माणसाला आम्ही नेता आमचा मानतो. तुम्हालाही निवडणुकीसाठी शुभेच्छा. आम्ही संयम पाळतो म्हणून माजू नका. तुम्हालाही निवडणुकीसाठी शुभेच्छा. आम्ही संयम पाळतो म्हणून माजू नका. भविष्यात एखादं काम निघालं तर आप्पाकडे यायला लाजू नका.